या बातमीपत्राचे प्रायोजक Rajmudra lifestyles, kidswear, menswear, womenswear, sarees, VIP road, Sangameshwar college समोर, Solapur. भाजपा नेत्यांचा सुरू असलेला वाचाळपणा पाहता त्यांच्यासाठी आता वेड्यांचे मोफत रुग्णालय सुरू करण्याची गरज आहे, अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. लोकांचं घर फोडण्याचं पाप आम्ही केलं नाही, घर फोडल्याचं दुःख काय असतं ते मी अनुभवलं आहे, अशा शब्दात राज्य सरकारमधील मंत्री आणि भाजपाच्या नेत्या pankaja munde यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. येत्या निवडणुकीपर्यंत काही बोलू नये म्हणून मुख्यमंत्री devendra fadanivs ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या पाया पडले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला आहे. एका कर्मचाऱ्याचा छळ करून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी Solapur आतील सत्र न्यायालयानं महापालिकेचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त अभिजित हराळे वय 27 यांच्यासह 3 जणांना दोषमुक्त केले. कार्यालयीन सेवेत वरिष्ठांनी कामासाठी केलेल्या सक्तीला छळवणूक म्हणता येणार नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. येत आहे लोकसभा निवडणूक 2019. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी 1950 वर संपर्क करा किंवा EPIC space EPIC number हा SMS 1950 वर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी www.nvsp.in ला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना 7 भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना 8 भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना 8A भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना 6 भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी 18 वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. ऑनलाईन www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना 6 भरावा. ऑफलाईन CEO किंवा DEOच्या संकेतस्थळावरून नमुना 6 डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ERO किंवा बूथ लेव्हल अधिकारी BLO यांच्याकडे जमा करावा. नमुना 6 सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला 18 ते 21 वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण https://eci-citizenservices.eic.nic.in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता.
मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग लागू करणार अशी घोषणा केली. या घोषणेनं देशात स्वामीनाथन आयोग लागू करणारे दिल्ली पहिले राज्य ठरणार आहे. आता स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार दिल्लीतील शेतकऱ्यांना हमीभाव मिळणार आहे. सोलापुरातील 800 भिंती बोलक्या बनल्या असून यामुळे Solapur खऱ्या अर्थानं स्मार्ट दिसू लागले आहे. पहा येस news Marathi ने केलेला विशेष वृत्तांत. Republican Party of India Athawale गटाचा शनिवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत महामेळावा होणार आहे. रस्ता जनजागृती अभियान 2019चं औचित्य साधून Solapur पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शहर वाहतूक शाखेकडून 4 हुतात्मा पुतळा ते सिद्धेश्वर प्रशाला अशी RSP विद्यार्थी यांची वाहतूक जनजागृती रॅली काढण्यात आली. होटगी बृहन्मठाचे वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या पुण्यतिथीनिमित्त आज सोलापुरात भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आत्मज्योत मिरवणूक काढण्यात आली. जय Maharashtra ग्लास, घर व ऑफिसची दारे खिडक्या सजवणे, building showroom glass, aluminium windows glass etching, stain glass, cladding composite panel, toughen glass supply व फिटिंग, रिलिंग ग्लास व बेंड ग्लास. जय Maharashtra ग्लास आणि प्रतीक्षा ॲल्युमिनियम अँड ग्लास. 3 व 4 सुधीर अपार्टमेंट, गरुड बंगल्या शेजारी, Solapur. Proprietor Prakash Jadhav. Mobile 9922004231. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.